शाखेची कारवाई. वीस लाख चौसष्ट हजार नऊशे शेहेचाळीस रुपयांचा प्रतिबंधित गुटखा, सुगंधित तंबाखू वाहनासह जप्त. पोलीस अधीक्षक अमोल तांबे, अपर पोलीस अधीक्षक मंगेश चव्हाण यांच्या मार्गदर्शनात सध्या अवैध धंद्यावर विशेष मोहीम राबविण्यात येत असून त्या अनुषंगाने अवैध धंद्यावर कारवाई कर करत असताना दिनांक आठ व नऊ ऑक्टोबर रोजी स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला मिळालेल्या माहितीनुसार काही इसम महाराष्ट्र शासनाने प्रतिबंधित केलेले अन्नपदार्थ व गुटखा तंबाखूजन्य पदार्थाची अवैध विक्री व्यवसाय, वाहतूक व साठवणूक करत असल्याची माहिती मिळाली. सदर माहितीवरून स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक सुधाकर बावकर यांच्या मार्ग मार्गदर्शनात सदरचे पथक दिनांक आठ व नऊ ऑक्टोबर रोजी लातूर शहरातील विविध ठिकाणी सापळा लावून महाराष्ट्र शासनाने महाराष्ट्र राज्यामध्ये विक्रीसाठी प्रतिबंधित केलेला गुटखा व सुगंधित तंबाखूची अवैध विक्री व्यवसाय, वाहतूक करणाऱ्या करणाऱ्यावर दोन गुन्हे दाखल करण्यात आले. दोन्ही गुन्ह्यात आठ लाख चौदा हजार नऊशे शेहेचाळीस रुपयांचा प्रतिबंधित गुटखा व सुगंधित तंबाखूंचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. तसेच या गुन्ह्यामध्ये वापरलेली बारा लाख पन्नास हजार रुपयांची दोन चारचाकी वाहन असा एकूण वीस लाख चौसष्ट हजार नऊशे शेहेचाळीस रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. प्रतिबंधित गुटख्याची अवैधरित्या विक विक्री, वाहतूक, साठवणूक कर करताना मिळून आलेले इसम नामे अनिल विजयकुमार भिसे, वय चोवीस वर्षे, राहणार राजे शिवाजीनगर, लातूर. आकिब मोहम्मद साब शेख, वय एकतीस वर्षे, राहणार पटेल चौक, माळेगल्ली, लातूर. मुनवर सादिक पटेलवर, वय एकतीस वर्षे, राहणार म्हैसूर कॉलनी, लातूर. एजाज हुजूर शेख, राहणार सजाउद्दीन कॉलनी, ताजुद्दीन बाबा दर्गाजवळ, लातूर, फरार. याचे विरुद्ध पोलीस ठाणे एम I D C येथे दोन गुन्हे दाखल करण्यात आले असून गुन्ह्याचा पुढील तपास M I D C police करीत आहेत. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक अमोल तांबे, अपर पोलीस अधीक्षक मंगेश चव्हाण यांच्या मार्गदर्शनात स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक सुधाकर बावकर यांच्या नेतृत्वात सहाय्यक पोलीस निरीक्षक सदानंद भुजबळ, पोलीस उपनिरीक्षक प्रमोद देशमुख, पोलीस अंमलदार रियाज सौदागर, साहेबराव हाके, मोहन सुरवशे, मनोज खोशे, सचिन धारेकर, अर्जुन राजपूत, चंद्रकांत डांगे, राजेश कंचे यांनी केले आहे. मी सोनेराव गायकवाड, Sahyadri news साठी, लातूर.